नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. ह्या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज मराठी भाषेमध्ये, मराठी ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण बोलणार आहोत AI अल्गोरिदममधील एका अल्गोरिदमवरती, Linear Regression. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका सरळ रेषेची गोष्ट. तर मग चला चावडीवर बोलूया AI अल्गोरिदमबद्दल. चला तर तुम्हाला मी आज एक गोष्ट सांगतो एका शाळेत, एका गावातल्या शाळेची. एक लहानसं गाव होतं आणि त्यात एक स्मार्ट शाळा होती आणि त्या शाळेतले शिक्षक देखील स्मार्ट होते. त्यातल्या शिक्षकांनी त्यातले शिक्षक जे होते ते म्हणायचे की जेवढा जास्त तुम्ही अभ्यास करा, जेवढे जास्त तास तुम्ही अभ्यास करा, तेवढे जास्त मार्क तुम्हाला मिळतील. पण आता हे सूत्र खरं आहे का हे पाहण्याचं त्यांनी ठरवलं. सो एक दिवस त्यांनी ठरवलं की आपण हे सूत्र चेक करूया की हे आपण जे म्हणतोय की जास्त अभ्यास केला, जास्त तास अभ्यास केला की जास्त मार्क मिळतात. तर त्यांनी काय केलं की त्यांचे जे विद्यार्थी होते, जुने विद्यार्थी, त्यांचा डेटा मागवला. त्यांना विचारलं की तुम्ही किती तास अभ्यास करता? ते काही मुलं म्हटली मी 1 तास अभ्यास करतो, काही म्हटली 2 तास, 3 तास, 4 तास. तर त्यांनी जे जे काही उत्तर दिलं ते त्याच्या अगेन्स्ट त्यांना किती मार्क मिळाले होते, किती गुण मिळाले होते, हे त्यांनी डेटा गोळा केला. हा डेटा त्यांनी एका पूर्ण डेटा गोळा करून त्यातून एक ग्राफ तयार केला. ओके, ज्यात एका बाजूला होते आवर्स, किती तास त्यांनी काम केलं, आणि एका बाजूला होते मार्क्स, किती गुण त्यांना मिळाले. आणि मग त्यांनी ते मार्क्स तिथे नोंदले आणि त्यांनी तिथून एक रेष मारली. त्यांच्या लक्षात आलं ती एक सरळ रेष तयार झालेली आहे, म्हणजे काही गुण हे त्याच्या जवळपास आहेत, त्या रेषेच्या जवळ आहे, काही गुण हे त्या रेषेवरती आहेत. त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की जर तुम्ही फॉर्म्युला बघितला, जर त्या ग्राफ्सचा जो त्यांनी तयार केलेला आहे त्यामध्ये जर आता नवीन कोणी आलं, जर त्यांनी त्या विद्यार्थ्याने विचारलं की मी जर 2 तास अभ्यास केला तर मला किती गुण मिळतील, तर ते सहज त्या ग्राफकडे बघून सांगू शकत होते की 2 तास जर तू अभ्यास केला तर कदाचित तुला एवढे गुण मिळतील. ही जी पद्धत आहे यालाच म्हणतात Linear Regression, ज्यामध्ये तुम्ही डेटा गोळा करता आणि एक फॉर्म्युला बनवता ज्याच्यानुसार तुम्ही प्रेडिक्ट करता की भविष्य वर्तवता की तुम्हाला तुमची पुढील ते जे जे दोन गोष्टी तुम्ही कन्सिडर केल्या त्याच्यानुसार त्याची व्हॅल्यू काय असेल. इथे जसं की मार्क्स आणि आवर्स ह्यांना कन्सिडर करून किती गुण मिळतील हे प्रेडिक्ट करता येईल असं त्या शिक्षकांना वाटलं आणि तसं त्यांनी करायला सुरुवात केली. तो यालाच म्हणतात Linear Regression. तर थोडं टेक्निकल भाषेमध्ये बघूया की Linear Regression म्हणजे काय.
सो Linear Regression म्हणजे एक सांख्यिकी म्हणजे स्टॅटिस्टिकल पद्धत जी दोन गोष्टींमधील संबंध समजण्यासाठी वापरली जाते. Linear Regression म्हणजे एक सांख्यिक और स्टॅटिस्टिक पद्धत जी दोन गोष्टींमधली संबंध समजण्यासाठी वापरली जाते. ही पद्धत सरळ रेषा वापरून एक बदलत्या गोष्टीचा म्हणजेच व्हेरिएबल, म्हणजे एक बाजू जी आहे ती व्हेरिएबल आहे, आधारे दुसऱ्या गोष्टीचा अंदाज म्हणजेच प्रेडिक्शन केलं जातं. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की एका बाजूला शिक्षकांनी मार्क्स लिहिले, जसे ह्या आपण ग्राफवरती लिहिले 20, 30, 40, 50, 60, 70, 80, आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी लिहिलं आवर्स, किती तास त्यांनी का अभ्यास केलेला आहे, 1, 2, 3, 4, आणि मग त्यांनी किती मार्क्स मिळाले हे त्यांच्या नोंद केले प्रत्येक विद्यार्थ्याचे. जर एक तास का जर अभ्यास केला आहे तर त्याने 20 मार्क मिळालेत, असे त्यांनी मार्क्स लिहिले. ओके, आणि मग ती जोडले तेव्हा त्यांच्या लक्षात आले ती एक सरळ लाईन तयार झालेली आहे. आता जर कोणी विचारलं की मी 6 तास अभ्यास केले तर किती मार्क मिळतील, तर ह्या लाईनच्या आधारे ते प्रेडिक्ट करू शकत होते की किती मार्क्स त्यांना मिळू शकतात. तो याच्यानुसार त्यांचं एक सूत्र बनतं, y is equal to mx plus c. Now हे y mx plus c काय आहे? सो y म्हणजे तुमची अंदाज लावलेली किंमत, म्हणजे या आपल्या उदाहरणामध्ये की किती गुण मिळाले, जे प्रेडिक्शन करायचं आहे ते y आहे. x म्हणजे माहीत असलेली गोष्ट, जसे की अभ्यासाचे तास, तो विद्यार्थी किती तास अभ्यास करतो हा एक इनपुट आहे, तो x झाला तो. m म्हणजे रेषेचा उतार, x मध्ये बदल झाला की y किती बदलते याचा जो नंबर आहे तो m येतो. c म्हणजे सुरुवातीचा बिंदू, म्हणजे x जेव्हा 0 आहे, म्हणजे ज्यावेळी जो विद्यार्थी आहे तो 0 तास अभ्यास करतो, म्हणजे काहीच अभ्यास करत नाही, त्यावेळी त्याला किती मार्क मिळतात हे म्हणजे c. Okay, so हा फॉर्म्युला वापरून ते टीचर प्रेडिक्ट करू शकत होते की त्या मुलाला किती गुण मिळू शकतात, जर त्याने किती तास अभ्यास केला तर, त्याने 4 तास अभ्यास केला तर किती गुण मिळतील. तर ही जी पद्धत आहे याला म्हणतात Linear Regression, आणि हीच पद्धत AI देखील वापरतो. सो AI काय करतो नाव, आता आपण AI वरती जाऊ. तो AI काय करतो ह्याच गोष्टीचा आधार घेऊन सांगतो. तर समजा शिक्षक म्हणजे आपले AI आहे. ओके, सो हे AI आपल्याला सांगणार आहेत की जर मी 2 तास अभ्यास केला तर मला किती गुण मिळतील. यासाठी त्याला आपण डेटा दिला आहे की हा विद्यार्थ्यांचा डेटा आहे, विद्यार्थ्यांनी एवढे तास का अभ्यास केला की त्याला एवढे गुण मिळतात. त्याचा अभ्यास करून AI ह्या लिनियर रिग्रेशनचा अल्गोरिदम वापरतो आणि तो एक लाईन तयार करून, जसं हा ग्राफ बनलेला आहे त्या ग्राफनुसार डिसिजन घेतो, निर्णय घेतो. त्या फॉर्म्युल्यानुसार, जो आता फॉर्म्युला दिला आहे आपण त्या फॉर्म्युल्यानुसार निर्णय घेतो. आणि मग अशा वेळी तो खूप सारा डेटा शिकल्यानंतर, प्रशिक्षण घेतल्यानंतर ह्या अल्गोरिदमच्या साहाय्याने आपल्याला प्रेडिक्ट करून देतो की तू जर एवढा अभ्यास केलास, एवढे तास अभ्यास केलास तर तुला एवढे गुण मिळतील. सो ही आहे पद्धत AIची Linear Regression अल्गोरिदमची.
तर चला आता पाहूया हे Linear Regression वापरून AI काय काय काम करू शकतात किंवा करतात. AIची काही उदाहरणं बघूया. पहिलं उदाहरण आहे हाऊस प्राइस प्रेडिक्शन, म्हणजे घराच्या किमतीचा अंदाज. जसं एखाद्या घराचा एरिया, जागा, वय या माहितीवरून आपण AI सांगू शकतो की हे घर सुमारे किती रुपयाला मिळू शकते, कारण त्याने डेटा गोळा केलेला आहे आणि जो हिस्टॉरिकल डेटा आहे त्याच्या अंदाजाने तो Linear Regression वापरून तुम्हाला घराची किंमत प्रेडिक्ट करू शकतो. दुसरा जो आत्ताच आपण उदाहरण दिलं विद्यार्थी गुणांचा अंदाज, तो स्टुडंट स्कोअर प्रेडिक्शन. सो जर तुम्हाला असा काही ॲप्लिकेशन बनवायचे असेल तिथे आपण Linear Regression वापरू शकतो. अभ्यासाचे तास, त्यांना मिळालेले गुण, त्यांची अटेंडन्स, असे वेगवेगळे गोष्टी कन्सिडर करून AI सांगू शकतं की हा मुलगा एवढे तास अभ्यास केल्यानंतर एवढे अटेंडन्स असल्यास तर किती गुण मिळवू शकतो. तिसरी गोष्ट आहे विक्रीचा अंदाज, सेल्स फोरकास्टिंग. सो दुकानातील मागील महिन्यातील किती वस्तू विकल्या गेल्या आहेत आणि ते पाहून AI सांगू शकतं की पुढच्या महिन्यात किती विक्री होऊ शकते. चौथं उदाहरण आहे आरोग्याचे मोजमाप, हेल्थ प्रेडिक्शन. सो वजन, वय आणि व्यायाम यावरून AI सांगू शकतो की तुम्हाला ब्लड प्रेशर आहे का किंवा डायबिटीस आहे का, अशा प्रकारची निदान तो करू शकतो की किती चान्सेस आहे की तुम्हाला ब्लड प्रेशर होऊ शकतो, किती चान्सेस आहेत की तुम्हाला डायबिटीस होऊ शकतो, हे देखील AI predict करू शकतो Linear Regression वापरून. शेवटचं उदाहरण आहे जाहिरातींचा परिणाम, म्हणजे तुम्ही ज्या जाहिराती दाखवतात त्याचा काय आउटपुट येऊ शकतं ते देखील तुमचा AI predict करू शकतो. AI पाहू शकतो की कोणते लोक कुठल्या वेळी किती जाहिरात क्लिक करतात आणि त्यानुसार ते अंदाज करू शकते. जर 100 लोकांना तुम्ही जाहिरात दाखवली तर 5 जण क्लिक करतील, अशा प्रकारे ती ते प्रेडिक्शन करू शकतो. तर हे काही साधे उदाहरणं आहेत जिथे तुम्ही Linear Regression सारखा अल्गोरिदम वापरून AI model तयार करू शकता आणि ते AI model तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये वापरू शकता. तर ही होती AI algorithm linear regression, म्हणजे सरळ रेषेची एक गोष्ट. ही गोष्ट जर तुम्हाला आवडली तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुढच्या आठवड्यात एक नवीन अल्गोरिदम घेऊन येईल आणि आपण त्याची गोष्टही ऐकूया. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.